नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Sup13gamingमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आपण GP लिंकच्या लिव्हरी किंवा एखादा मोडची लिंक दिली असेल कशी डाउनलोड करायची. खूप साऱ्या भावांना जमत नाही आहे, तर एकदम सोपं आहे ते, पण त्यामध्ये तुम्हाला 3 वेळा सेम प्रोसेस करावं लागते. तर चला पाहूया मग कसं करायचं एकदा डाउनलोड. आता म्हणजे कोणाला काही प्रॉब्लेम यायचा नाही GP लिंकची लिव्हरी डाउनलोड करायला किंवा मोड. तर इथं एका भावाने विचारले की लिव्हरी कशी डाउनलोड करायची त्याचा व्हिडिओ पाठवा. तर तुम्हाला असा डिस्क्रिप्शनमध्ये लिव्हरी लिंक भेटते आहे, ती GP link आहे पहा, त्याच्यावर तुम्हाला एकदा क्लिक करायचं आहे. क्लिक केलं की हे ऑटोमॅटिक होऊन जातं आहे, व्हेरिफिकेशन सक्सेसफुल असं आलं तर तिथं क्लिक करा, नाही तर डायरेक्ट पण येतं, डायरेक्ट हे पेज येऊन जातं तुम्हाला. आणि तिथं दिसतं तुम्हाला 15 सेकंद थांबायचं. तर आता काहीच नाही करायचं, 14 सेकंद थांबून जायचं. मग हे हळूहळू सेकंद कमी होतील आणि तिथं व्हेरीफायचं ऑप्शन येतो तुम्हाला ब्ल्यू कलरचं. 5 सेकंद, 6 सेकंद, बघा आता संप झाला इथे. व्यवस्थित पहा व्हिडिओ, काहीच प्रॉब्लेम येणार नाही आहे. खूप सारे लोक हीच लिंक देतात आता डाउनलोड करायला. खाली या थोडंसं व्हेरीफाय म्हणायचं. असं सेम प्रोसेस आपल्याला 3 वेळा करायची. आता खाली यायचं सगळ्यात आणि कंटिन्यू निळ्या कलरचा ऑप्शन येतो बघा, एक 3 पैकी एक झाला आपला आता समजायचं. आता ही जाहिरात आली इथं क्रॉस आहे वरती, तिथं क्रॉस करून तिला कट करा. आता काय वेळेस सेकंद येत आहेत नाही येत आहेत, इथे सेकंद आले नाहीत. इथे बोलते हे काही हँड दाखवते वरती की ॲडवर क्लिक करा आणि 14 सेकंद थांबा. मग त्या ॲडवर एकदा क्लिक करायचं आपल्याला, एक पेज ओपन होतं आहे, परत बॅक यायचं. बॅक करायला इकडे बाणाचं बटन दाखवलं बघा, आलाच परत तुम्ही त्या मागच्या पेजवर की तिथं बोलतं व्हेरिफिकेशन चालू आहे, झालं व्हेरीफाय. कधी 14 सेकंद येतात नाही आलं तर असं करायचं, ओपन करायचं लगेच बॅक यायचं. आता इथं व्हेरीफाय म्हणायचं, थोडं खाली जायचं, कंटिन्यूवर क्लिक करायचं. आता शेवटची प्रोसेस. आता वरती इथं ॲड आली, तिला क्लोज करायचं आहे, ते क्रॉसवाला बटन दाबायचं. झालं, थोडं खाली या, परत इथं सेकंद चालू झाले. शक्यतो तुम्हाला सेकंद भेटतात, नाही भेटले तर ते तसं करायचं. झाले 5 सेकंद, 4 सेकंद लाईक. आता परत व्हेरीफायचं ऑप्शन येतं आहे, व्हेरीफाय म्हणा.
खाली या, कंटिन्यू करा. झालं. आता इथं म्हणतंय getting your link, please wait. मग गेट लिंकवर क्लिक करा. आता तो ग्रीन टिक मार्क झाला की आता एक पेज ओपन झालं. हे नाही पाहिजे आपल्याला, लगेच बॅक यायचं, हे विसरू नका तुम्ही, नाही तर इथून पुढं काही दाबलं की तुम्हाला कळणारच नाही. लगेच तुम्हाला पाठीमागे लिव्हरीची लिंक भेटते, त्याच्यावर क्लिक करा. 2 मिनिटात लिव्हरीची लिंक डाउनलोड होते. 1-1.5 मिनिट लागतो सगळे प्रोसेस करायला. पाठीमागे डाउनलोड झाले बघा, पाहू शकता तुम्ही. तर चला मग एवढंच होतं आजच्या व्हिडिओमध्ये. शक्य तेवढं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकर 10K subscribe करून टाका. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. लिव्हरी लावायचं माहितीच आहे, नाहीतर पाठीमागं मोड ॲड करायचा व्हिडिओ बनवला आहे, त्यात लिव्हरी कशी लावायची सांगितली आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. चला.